मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते महायुतीच्या गोटातून. सरकार असताना देखील महायुतीच्या सभांना लोकांनी दिलाय सर्वात मोठा दणका. सभा सुरू होण्यापूर्वीच लोकांनी काढलाय पळ. मित्रांनो, वारंवार फडणवीस, अजितदादा पवार, श्री मुख्यमंत्री शिंदे यांच्या सभा होत आहेत फेल. नेमका काय आहे व्हिडिओ? सध्या भारतीय जनता पार्टी सांगते की संपूर्ण देशातील आमचा पक्ष सर्वात मोठा आहे, जगातील सर्वात मोठा पक्ष. मात्र महायुतीच्या सभा ज्या ज्या ठिकाणी होत आहेत त्या सभांना मिळणारा प्रतिसाद बघता सध्या खूपच मोठी पंचायत होऊन बसली आहे. भारतीय जनता पार्टीचा सध्या महाराष्ट्रामध्ये दौरे चालू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह अजितदादा पवार, भाजपचे बडे नेते या सभेसाठी जात आहेत. समोर पाहताय की सभा चालू आहे, मात्र खुर्च्यावरती माणसंच नाहीत, अशी अवस्था सध्या भाजपची होऊन बसली. आणि दुसरीकडे मात्र ठाकरेंच्या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. आपण समोर पाहताय की कुठे आहेत माणसं, नुसत्या खुर्च्या आहेत. त्यामुळे तिन्ही नेते देवेंद्र फडणवीस शिंदेंना आणि अजित पवारांना फोडून फसलेत का, शिवसेनेला फोडून फसलेत का, हा प्रश्न वारंवार विचारला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल? आपल्याही प्रतिक्रिया महाराष्ट्राला कळू द्या. धन्यवाद.